आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.
शिवसेना रोहा उपतालुका प्रमुख चंद्रकांत जाधव यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून शैक्षणिक साहित्य वाटप. शिवसेना रोहा तालुका उपप्रमुख चंद्रकांत जाधव यांचा एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी वाढदिवस कॅबिनेट मंत्री भरत शेठ गोगावले यांच्या उपस्थितीत वाढदिवस साजरा करण्यात आला. एरवी कोणाचाही वाढदिवस म्हटलं तर केक कापून डीजे लावून गाजावाजा करत वाढदिवस साजरा केला जातो, परंतु असे न करता सामाजिक कार्यात सतत अग्रेसर राहणारे शिवसेनेचे रोहा तालुका उपप्रमुख चंद्रकांत जाधव यांनी कशाच्याही गाजावाजा न करता अत्यंत साध्या पद्धतीने आंबेवाडी जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य देऊन वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी चिमुकल्यांचा आनंद गगनात मावेनासा दिसून येत होता. शाळा हे ज्ञानाचे मंदिर आपण मानतो. याच शाळेत आता अनेक विद्यार्थी शिक्षण घेऊन उच्च शिक्षण घेऊन कोणत्या तरी क्षेत्रात पदवीधर राहणार. शिक्षण हे वाघिणीचे दूध असून ते प्राशन केल्यानंतर गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. याच अनुषंगाने चंद्रकांत जाधव यांनी इतरत्र गोष्टीला वाव देत आडफाटा घालत शाळेतील विद्यार्थ्यांना वही पेन वाटप करून वाढदिवस साजरा केला. यावेळी राज्याचे फलोत्पादन मंत्री भरत शेठ गोगावले, जिल्हा प्रमुख प्रमोद शेठ घोसाळकर, रोहा तालुका प्रमुख मनोज कुमार शिंदे, रोहा शहर प्रमुख मंगेश रावकर, विजय बोरकर, अजय बाकाडे, नंदू लोखंडे, विष्णू महाबळे, मोरेश्वर जाधव, चंद्रकांत लोखंडे, संदेश मोरे, उदय खामकर तसेच असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. स्वराज लाईव्हसाठी प्रतिनिधी अजय परदेशी, रोहा, रायगड.
दैवत राजे छत्रपती, विद्येची देवता सरस्वतीला नतमस्तक होतो. हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करून शिवसेनेचे मुख्य नेते, महाराष्ट्राचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, धर्मवीर आनंद दिघे साहेब आणि महाड विधानसभा प- मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार, कॅबिनेट मंत्री, रोजगार हमी योजना मंत्री आदरणीय भरत गोगावले यांच्या विषयी अभिवादन करतो. आज या ठिकाणी आमचे सहकारी उपतालुका प्रमुख चंद्रकांत जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त आंबेवाडी शाळेमध्ये मुलांना साहित्य वाटप असा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, त्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले माझे सहकारी, ज्यांनी आता मार्गदर्शन केले ते माझे सहकारी ॲडव्होकेट मनोज शिंदे, ज्यांचा वाढदिवस आहे ते उपतालुका प्रमुख चंद्रकांत जाधव, त्याचबरोबर आमच्यासोबत आलेले उपतालुका प्रमुख संजयजी मोरे आणि शेतकरी संघटनेचे विधानसभा संघटनेचे अध्यक्ष समीरजी घोसाळकर, या गावचे सुपुत्र आणि ज्यांनी गेले अनेक वर्ष आंबेवाडी गावामध्ये अत्यंत हिरिरीने चांगल्या प्रकारे काम करणारे, ऐंशी टक्के समाजकारण वीस टक्के राजकारण करून या ठिकाणी लोकांना विरोधकांना ठेच आणणारे माझे सहकारी चंद्रकांतजी लोखंडे, या ठिकाणी उपस्थित आमचे ग्राहक कक्षाचे अध्यक्ष आदरणीय या ठिकाणी बोरकर सर्व सर्व शिव शिवसेना सर्व पदाधिकारी, शाखा प्रमुख आणि माझ्या गुरुजन मंडळी आणि माझ्या विद्यार्थी मित्रांनो, खऱ्या अर्थाने मनोज शिंदे सांगितले ते खरं आहे. आम्ही रायगड जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिक्षण घेतलं, त्यावेळेला आमच्या काळात काय फारशा काय मोठ्या सोयी नव्हत्या, परंतु आज मोठं फॅड झालेलं आहे की या ठिकाणी इंग्लिश मिडियमला जायचं, जो दर्जा आहे शिक्षणाचा तो खऱ्या अर्थाने रायगड जिल्हा परिषदेमध्ये आहे आणि शासन फार मोठ्या प्रमाणात या जिल्हा परिषदामध्ये टिकून राहण्यासाठी फार मेहनत करतायत, त्याचं खरं अनुकरण केलं पाहिजे. मला जास्त आनंद झाला की तुमच्या शिक्षकांची मुलं शाळेमध्ये आहेत, नाहीतर प्राथमिक शिक्षकांची तुम्ही शिकवता पण ह्यांची मुलं कॉन्व्हेंटमध्ये असतात आणि बरेचसे शिक्षक शहरामध्ये राहतात आणि रायगड जिल्हा परिषदेमध्ये नोकरी करून ते मोठ्या मोठ्या शाळेमध्ये मुलांना टाकतात. ही खऱ्या अर्थाने चुकीची बाब आहे आणि त्यामुळे आपल्या शिक्षकांचा मी खास धन्यवाद आहे. त्याचबरोबर आपण जो पट राखलेला आहे एक सहासष्ट मुलांचा पहिली ते चौथीपर्यंत, असा आता पूर्वीसारखा पट राहिलेला नाही, परंतु आपण आपला धन्यवाद देतो. शिक्षण ही वाघिणीचं दूध आहे, तुम्ही जेवढं घ्याल तेवढं तुम्ही वाघासारखं ढिरकाल. शिक्षण हे अत्यंत महत्त्वाची बाब आहे. पहिली ते चौथी ही खऱ्या अर्थाने शिक्षणाची हा पाया आहे. हा पाया मजबूत असेल तर पुढे मग तो शिक्षणासाठी फार मोठ्या प्रमाणात तो यश संपादन करू शकतो. या ठिकाणी चौथीनंतर आपण हायस्कूलमध्ये जाल, हायस्कूलमध्ये गेल्यानंतर दहावी अकरावी बारावी झाल्यानंतर डिप्लोमा होईल, डिग्री होईल, कोण डॉक्टर होईल, कोण वकील होईल. आज आमचे मनोज शिंदे बघा, खेडेगावात राहून सुद्धा आपण चांगलं शिक्षण घेतलं, परंतु आज एक अत्यंत प्रख्यात विधितज्ञ चांगल्या प्रकारे वकिली करतायत. आज आमच्या संघटनेचं सुद्धा चांगल्या प्रकारे बाजू मांडून आणि विरोधकांना चांगलं पाणी पाजतायत. तर अशा प्रकारची लोकं या प्राथमिक शिक्षण शाळेमध्ये सुद्धा होऊ शकतात असा आम्हाला पूर्ण विश्वास आहे. मी गुरुजनांना सांगेन की आपण सुद्धा अत्यंत प्रामाणिकपणे काम करा. आमच्या माणगाव तालुक्यामध्ये सुद्धा अनेक आमच्या शाळा अशा आहेत की त्या ठिकाणी अत्यंत तन मन धन ओतून त्या ठिकाणी शिक्षक आपल्या मुलांना शिकवत असतात. हे मातीचे गोळे आहेत, त्या खऱ्या अर्थाने गोळ्यांना आपण खऱ्या अर्थाने आकार द्याल त्याप्रमाणे आकार तयार होत असतो. माझी आपल्याला सर्वांना विनंती आहे की चौथीपर्यंत झाल्यानंतर थांबू नका. आणि पूर्वी कसं पस्तीस टक्के मार्क मिळाले का लोक थांबायची, परंतु आता मेरिटवरती आमचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठ आमच्या इथे आहे. दहावी झालेली मुलं, आताच आम्ही एक विद्यार्थी भेटला की मला त्र्याहत्तर टक्के मार्क आहेत, माझं ॲडमिशन झालेलं नाही. तर या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठ हे पूर्ण मेरिटवरती त्या ठिकाणी ॲडमिशन दिलं जातं. आज आपल्या रायगड जिल्ह्यामध्ये एक अत्यंत चांगल्या प्रकारे विद्यापीठ आहे. त्या ठिकाणी दहावीनंतर डिप्लोमा होतं, डी डी बारावीनंतर डिग्री होतं, डिग्री झाल्यानंतर P H D, M Tech, B Tech अशा प्रकारचे अनेक कोर्स या ठिकाणी आहेत. त्याचा फायदा आपण घेतला पाहिजे. आज आमच्या इथले अनेक विद्यार्थी मोठ्या मोठ्या कंपनीमध्ये एच ओ चांगल्या प्रकारे पदावर काम करतायत आणि मुख्य प्लॅन्ट ऑपरेटर किंवा प्लॅन्ट हेड म्हणून काम करतायत. केमिकल इंजिनियर असेल, सिव्हिल इंजिनियर असेल, अशा प्रकारचं आपण शिक्षण घ्यावं. नुसतं दहावीपर्यंत शिकून चालणार नाही. आता ॲडव्हान्स ॲडव्हान्स शिक्षण चाललेलं आहे. ॲडव्हान्स शिक्षक वृंद चांगल्या प्रकारे मेहनत घेत आहेत. मी चंद्रकांत जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी जो शैक्षणिक वाटप करतायत त्या ठिकाणी सांगितलं, या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा जाहिरात नाही, आमच्या मार्फत वाटप केला, कशा मार्फत वाटप केला असं काही नाही. मुलांच्या याच्यावर परिणाम होऊ नये म्हणून अशा प्रकारचं आम्ही काय काम करत नाही. आमची बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना या ठिकाणी ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण करण्याचे आम्ही मंडळी आहोत आणि ही सर्व मंडळी एक चांगल्या प्रकारे काम करणारी आहे. आपण शिक्षक वृंदांनी आज या ठिकाणी जो कार्यक्रम घेतला, चांगला शोभा आणली, आम्हाला बोललो. चंद्रकांत जाधव आपल्याला सुद्धा भावी काळाला शुभेच्छा देतो. कुठलीही अडचण आली, चंद्रकांत जाधव, आमचे चंद्रकांत लोखंडे सर्व मंडळी आहेत, आमचे बाई हे पण आहेत, सर्व मंडळी आहेत. अशा प्रकारचं आपण काम करावं. आपण शिक्षक वृंदांना खूप शुभेच्छा देतो. अजूनही मला रोह्यामध्ये जायचं आहे, पुन्हा म्हसळ्यामध्ये जायचं आहे. आज सगळ्या ठिकाणी शाळेला शैक्षणिक वाटपाचा कार्यक्रम आहे. अठ्ठावीस तारखेला माझा वाढदिवस होता, त्या निमित्ताने सुद्धा आम्ही अनेक शाळांना पुस्तकं दिली, वह्या दिल्या. अशा प्रकारचा कार्यक्रम शिवसेना नेहमीच करते. अनेक वर्ष आम्ही करत आलो, भविष्यात करणार आहोत. आणि ही खऱ्या अर्थाने ही ईश्वर सेवा आहे. मुलांना चांगल्या लहान मुलांना देणं हे फार मोठं आम्ही भाग्य समजतो. अशा प्रकारचं काम करून चंद्रकांत जाधवना भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देतो. आपण एक मोठे सिव्हिल कॉन्ट्रॅक्टर आहात, चांगल्या प्रकारे कामं करता, शैक्षणिक दर्जा आहे, त्या ठिकाणी आपण सर्वांना समाजसेवा करता, अशी समाजसेवा आपल्याला घडो अशा प्रकारची विनंती करतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.